हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? पाहू शकता मी मार्केटमधून मस्त methichi bhaji आणलेली आहे, ताजी ताजी. तर आज आपण बनवणार आहे methichi bhaji. तर methichi bhaji साफ करून घेऊया स्वच्छ. पाहू शकता methichi bhaji साफ करून घेतलेली आहे. कोणी कोणी methichi bhaji चिरून घेतं, पण आमच्या इकडं अशीच साफ करतात, तोडून तोडून. पाहू शकता त्याचे कवळे कवळे देठ पण घेतलेले. भाजी खूप कवळी होती. चला आपण भाजी करून घेऊया. मेथीच्या भाजीला लागणारे साहित्य: लसूण घेतलाय, शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरे आणि कांदा. तर हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेऊया, शेंगदाण्याचं बारीक कूट करून घेऊया आणि कांदा कटिंग करून घेते. शेंगदाणे भाजून घेऊया. लसूण ना मित्रांनो भाजीला आहे ना जरा जास्तच घ्यायचं मेथीच्या, म्हणजे कशी छान टेस्ट येते, त्याच्यासाठी मी जास्तच लसूण घेतलेला आहे. शेंगदाण्याचं कूट पाहू शकता, जराशी जाडसरच केलेलं आहे. जाडसर शेंगदाणे मस्त लागतात भाजीमध्ये, म्हणूनसाठी केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक करू शकता. कढईमध्ये दोन तीन चम्मच तेल टाकलेले आहे. आपलं हे हिरवी मिरची आणि लसूण वाटण केलेलं ते टाकू याच्यामध्ये आणि याला मस्त फ्राय करून घेऊया, भाजून घेतो. मस्त वास खूप छान येतो लसणाचा. तर पूर्णपणे भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक कटिंग केलेला कांदा टाकून घेऊया. मस्तपैकी आपण भाजून घेऊया. पाहू शकता मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आणि मी एकदम कवळ्या कवळ्या काड्या पण घेतल्या होत्या. भाजी काय चिरून घेतलेली नाही, चिरून घेतले सगळं त्याचं जीवनसत्व निघून जातं. पण काही काही भागामध्ये भाजी चिरून घेतात, आमच्याकडे अशीच भाजी तोडून घेतात. आपला आता हा कांदा पण फ्राय झालेला आहे, पाहू शकता. आणि आता याच्यामध्ये आपण धुतलेली स्वच्छ भाजी याच्यामध्ये टाकून देऊया. भाजी दोन तीन पाण्याने धुतलेली आहे, कारण त्याला भरपूर माती असते. methichi bhaji कशीही बनवा छानच होते. आणि methichi bhaji कच्ची पण खातात मस्त. मला तर methichi bhaji खूप म्हणजे खूपच आवडते, माझी खूप आवडती भाजी आहे. डाळ टाकून बनवतं कोणी, मी पण बनवत असते, पण आज फक्त मी शेंगदाण्याचं कूट टाकूनच भाजी बनवणार आहे.
भाजीवरती झाकण ठेवत नाही, कारण भाजीचा पूर्ण कलर असा चेंज होऊन जातो म्हणून. मस्त मेथीच्या भाजीचा वास सुटलेला आहे, खूपच छान. मेथीच्या भाजीमध्ये मीठ हे लास्टला टाकायचं. काय होतं, भाजी खूप दिसताना जास्त दिसते आणि शिजून खूप थोडीशी होते, त्याच्यासाठी लास्टला मीठ टाकले की कसा अंदाज येतो. तुम्हाला पण जसा अंदाज समजेल तसा. मस्तपैकी पाहू शकता मेथीच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. भाजी पाहू शकता आपली पूर्णपणे पाणी त्याचं आटून गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या शेंगदाण्याचं कूट केलेला आहे तो टाकून देऊया. शेंगदाण्याच्या कूटने भाजीला किती छान टेस्ट येते. पाहू शकता आपली methichi bhaji तयार झालेली आहे. टिफिनसाठी म्हणा किंवा डाळ भातासोबत खायला मस्त लागते methichi bhaji. तशी झटपट methichi bhaji बनवलेली. त्याच्यात झाकण न ठेवल्यामुळं भाजीचा कलर पण हिरवा आहे, मस्त कलर चेंज नाही झालेला. तर तुम्ही नक्की अशी एकदा ट्राय करा methichi bhaji साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. टाटा बाय बाय मित्रांनो.